किती दिवसापासून पाऊस पडतो आहे, काय झालं आहे, भरपूर पाऊस चालू आहे, सगळीकडे महाराष्ट्रात भरपूर पाऊस पडलेला आहे. कारण मे महिन्यापासून जो पाऊस चालू आहे तो अजून येतोयच. आता डिसेंबर पण येईल, नोव्हेंबर चालू आहे, आता डिसेंबर पण येईल, पण पाऊस काही थांबायचं नाव घेईना. जेवढा पाऊस पडला आहे तेवढी थंडी पण पडणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचे, शेळ्यांची काळजी काय घ्यायची आहे हे मी तुम्हाला आज व्हिडिओतून सांगणार आहे. पावसाळा जेवढा जास्त प्रमाणात झाला तेवढी थंडी पण जास्त प्रमाणात पडणार आहे. त्यासाठी आपल्याला शेळ्यांची काय काळजी घ्यायची आहे, त्या हिवाळ्यात काय काळजी घ्यायची आहे. आता इथून पुढे काय होणार आहे, पाऊस पडून गेला आहे, आता हिवाळा चालू होणार आहे. ज्यावेळेस हिवाळा चालू होईल त्या टायमाला आपल्याला शेळ्यांची काय काळजी घ्यायची हे मी आज व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. काय होतं, ज्यावेळेस आपण शेळ्यांना थंड वातावरणात जर शेळ्या राहिल्या तर शेळ्या आजारी पडू शकतात. त्यासाठी आपल्याला थंडीमध्ये त्यांची काय काळजी घ्यायची आहे आज या विषयावर आपण बोलणार आहे. काय होतं, थंडीच्या दिवसात आपण जर शेळ्यांना असं पूर्ण पॅक शेडमध्ये नाही ठेवलं तर त्यांना गार हवा लागून सर्दी होण्याची, ताप येण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण शेळ्यांच्या गोठ्यामध्ये पूर्णपणे जर ओपन गोठा असेल तर आपण तो शेड नेटनी किंवा प्लॅस्टिकच्या कागद भेटतात त्यांनी जर पॅक करून घेतला तर शेळ्यांना थंडी वाजणार नाही. ज्यावेळेस त्यांना थंडी वाजेल, जास्त प्रमाणात थंडीचे दिवस चालू आहे, धुकं पडतं सकाळच्या पारी, खूप कडाक्याची थंडी पडते, त्या टायमात शेळ्यांना थंडी वाजते. थंडीमुळे त्यांना काय होतं, सर्दी, ताप, खोकला असे आजार होऊ शकतात. म्हणून आपण काय करायचं आहे, थंडीच्या दिवसात विशेष करून थंडीच्या दिवसात त्यांची खूप काळजी घ्यावी लागते. काय करायचं, ज्यावेळेस आपला गोठा इतर वेळेस ओपन असतो, काही वेळेस काय होतं, कुणी पत्रा मारून खाली वर जाळी मारते. जाळी उन्हाळ्यात मोकळी असली तर ठीक आहे, पण पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात थंडीच्या दिवसात ती पॅक करावी लागते. ज्यावेळेस आपण ती थंडीच्या दिवसात पॅक करू तर त्यांना थंडी कमी वाजणार आहे. कारण आता पावसाळा भरपूर प्रमाणात झालेला आहे, आता इथून पुढे थंडीचे दिवस चालू होणार आहे. त्याच्यामुळे आपण शेळ्यांची विशेष, लहान करडांची पण विशेष काळजी घ्यायला लागते. ज्यावेळेस आपण तो ओपन गोठा असतो तो पॅक करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून पॅक केल्यानंतर गार हवा त्या शेडमध्ये येणार नाही, याची महत्त्वाची काळजी आपण घेतली पाहिजे. काय करायचे आहे, आपण तो गोठा तर पॅक करून हवा बंद करणार आहे. ज्यावेळेस हवा ऊन असेल त्यावेळेस आपण ओपन करू शकतो, पण थंडीच्या दिवसात तो पूर्ण पॅक पाहिजे, जेणेकरून थंडी त्यांना वाजणार नाही. आणि दुपारी ऊन येतं, ऊन आल्यानंतर आपण तो नेट काढून टाकू शकतो, काय जेणेकरून त्यांना उन्हाची पण गरज असते. काय होतं, कोवळ्या उन्हाने त्यांना डी जीवनसत्व मिळत असतात. त्यासाठी त्यांना कोवळं ऊनही गरजेचं असतं. पण जास्त सकाळ सकाळ खूप धुकं पडलेलं असतं, त्यामुळे जास्त थंडी वाजते. 9-10च्या दरम्यान आपण ते ओपन करू शकतो. त्यावेळेस ते गोठ्यात जरी ऊन आलं तरी ते ऊन त्यांना गरजेचं आहे. त्याचबरोबर लहान करडे असतात. लहान करडांची तर ह्या दिवसात खूपच काळजी घ्यावी लागते, जेणेकरून आपण लहान करडांना असे खाली बाटदाणे अंथरायचे आणि बाटदाण्यावर त्यांना ठेवायचं आहे. काय होतं, लहान करडांना जास्त प्रमाणात थंडी जर लागली तर ते दगावू पण शकतात, जेणेकरून त्यांना ते आजार पण थंडीतून येऊ शकतं आणि त्यातून ते दगावू शकतात. म्हणून जास्त करून लहान करडांची आपण थंडीच्या दिवसात तर खूप काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून त्या थंडीपासून त्यांना कोणते आजार, थंडी सुटल्यानंतर त्यांना आजार पण म्हणजे सर्दी, खोकला, ताप येऊ शकतात. आणि एकदा का सर्दी झाली तर ते निमोनियाही जाऊ शकतं. त्याच्यासाठी आपण काही घरगुती पण उपाय केले पाहिजेत. ज्या शेळीला किंवा करडाला सर्दी झाली तर आपण त्यांना बाम लावणं गरजेचं असतं. बामचं थोडं नाकाला बाम लावून ठेवायचा. झाली असेल किंवा नाही झाली तरी पण ह्या थंडीच्या दिवसात आपण लावू शकतो. काय करायचे, बामची डबी घेऊन यायची आणि ती त्या शेळ्यांना आपण सकाळ संध्याकाळ लावली तर खूप चांगलं आहे. बामचा पण रिझल्ट खूप चांगला असतो. त्याचबरोबर शिंकी भेटते, ते तपकीर असते, एक छोटी डब्बी असते, ती तपकीर पण आपण त्या शेळ्यांना वास देऊन त्यांचं नाक मोकळं होण्यासाठी त्या शिंकीचा वापर केला जातो. ती पण आपण मेडिकलमधून घेऊन यायची आणि ते शेळ्यांना थोडी थोडी अशी नाकाच्या अशी थोडी धरायची, म्हणजे जेणेकरून त्यांना ते वास येतं. जास्त थंडीचं वातावरण होतं त्या टायमाला काय होतं, जास्त थंडी हवा जर गोठ्यामध्ये गेली तर गार हवा त्यांना ती बाधते, जेणेकरून बाधते म्हणजे त्यांना त्रास होतो त्या थंडीने. सर्दी होऊ शकते, ताप येऊ शकतो, थंडी वाजून येते त्यांना. त्यासाठी आपण शेळ्यांना हिवाळ्यात जास्त काळजी घ्या त्यांची, कारण त्यांना थंडी वाजणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. त्याचबरोबर संध्याकाळी काय करायचं, थोडा शेकोटी बनवायची, घमेल्यामध्ये असा इस्तवांचा आहार करायचा चांगला आणि तो गोठ्यामध्ये ठेवायचा, जेणेकरून शेडमध्ये वातावरण असं उबदार राहील. त्याचबरोबर मोठे व्होल्टेजचे बल्ब असतात, 60 व्होल्टेजचे, 100 व्होल्टेजचे, ते बल्ब आणून जरी आपण गोठ्यात लावले तरी ते शेळ्यांना उब येत असते. आणि जास्त करून जास्त शेळ्या असल्या तर त्या उबमध्ये राहतात, एकत्र ग्रुपमध्ये शेळ्या असल्या ना त्यांना त्यांची एकमेकाची ऊब मिळते. तर आपण जर थंडीत त्यांना अशा सोयी करून ठेवल्या जेणेकरून त्यांचं संरक्षण होईल थंडीत. आपल्याला थंडी वाजली तर आपण स्वेटर घालतो, कानाला बांधतो, तसं त्यांना आपण त्यांची सोय केली पाहिजे, जेणेकरून त्या उबदार उबदार जागेत का राहतील असं करायचं. आणि शक्यतो आहे ना कोरडा गोठा एकदम कोरडा ठेवायचा.
स्वच्छ आणि कोरडा गोठा गरजेचा असतो, जेणेकरून शेळ्यांना आजार पण येत नाही. काय होतं, जेव्हा शेळ्या खाली लघवी करतात, लेंडी पडते त्यांच्यात, तो ज्यावेळेस लघवी पडते त्यावेळेस तो मिथेन वायू तयार होतो आणि तो वायू शेळ्यांच्या नाकामध्ये श्वासाद्वारे जातो. तो वायू गेल्यानंतर त्यांना सर्दी होते. सर्दी झाल्यानंतर ताप येतो, थंडी असते आणि त्याच्याकडं जर आपलं दुर्लक्ष झालं तर ते निमोनिया जाऊ शकतं. म्हणून आपण कोरडा गोठा ठेवायचा आहे, जेणेकरून गोठा कोरडा असेल त्या ठिकाणी आजारपण येत नाही. तर शेळी पालनातला एक फंडा आहे, ते तुम्हाला मी आज सांगते. तो म्हणजे कोणता? कोरडा गोठा मोजा नोटा. हे अगदी बरोबर आहे. जर ज्यावेळेस आपण गोठा कोरडा ठेवू त्या टायमाला आपल्या शेळ्यांना आजारपण येणार नाही आणि आजारपण जर आलं तर त्यातून आपण औषध उपचार करून त्यातून त्यांना बरं केलं पाहिजे. आणि कोरडा गोठा असेल तर आजारपण येणे म्हणजे येत नाही शक्यतो. गोठा जर कोरडा आपण ठेवला, गोठा कोरडा ठेवणं गरजेचंच असतं. ज्यावेळेस आपण गोठा कोरडा ठेवू त्या टायमाला शेळ्यांना, करडांना आजारपण येणार नाही. आपला भरपूर खर्च वाचतो त्याच्यातून. ज्यावेळेस शेळी आजारी पडणार नाही आपला खर्च वाचणार आहे. जेव्हा शेळी आजारी पडते, आपल्याच्याने नाही झालं तर आपण डॉक्टरांना बोलवतो. डॉक्टर त्यांची फी असते ती घेतात, औषधं लिहून देतात, ते आपल्याला आणावेच लागतात आणि ते शेळ्यांना द्यावे लागतात. त्यामुळे आपण जर कोरडा गोठा ठेवला तर शेळीला आजार पण येणार नाही. म्हणून आपण काय करायचे आहे, नेहमी कोरडा गोठा ठेवायचा आणि स्वच्छ ठेवायचा. ज्यावेळेस आपण गोठा स्वच्छ ठेवू त्या टायमाला त्यांना पिसवा उवा असा त्रास पण होणार नाही. म्हणून आपण शक्यतो कोरडा गोठा ठेवा. कोरडा गोठा ठेवल्यानंतर आपल्या शेळ्यांना आजार पण कमी येणार आहे. म्हणून शेळ्या आणि शेळी ही तंदुरुस्त ठेवली पाहिजे, जेणेकरून शेळी तंदुरुस्त राहील तर ती आजारी पडणार नाही. ज्यावेळेस तिचं खुराक, चारा, पाणी नियोजनमध्ये असेल तर शेळी आजारी पडू शकत नाही. जे आपण त्यांची सकाळपासून संध्याकाळपर्यंत सर्व नियोजन आहे ना एकदम परफेक्ट केलं पाहिजे, जेणेकरून शेळीला आजारीच पडणार नाही. आणि पडली तर तिच्यावर लगेच उपचार करणं हे आपले काम असतं. जर शेळी आजारी पडेल आपण घरगुती उपचारातूनही तिला बरं करू शकतो आणि ज्यावेळेस जास्त होईल त्यावेळेस आपण डॉक्टरांना बोलू शकतो. पण डॉक्टर काय करणार, डॉक्टरला फोन केला आपण, डॉक्टरांना या बोललं, डॉक्टर नाही आले लवकर, ते शेळीला त्रास होण्यापेक्षा आपण घरगुती उपचार किंवा आपल्याकडे औषधं ठेवले पाहिजे सगळ्या आजारांवरचे, जेणेकरून आपण पटकन तिला देऊ आणि ती शेळी सगळ्या आजारातून बरी होऊ शकते. त्याच्याकरता आपण शेळ्यांना औषधं व्यवस्थित आपल्या गोठ्यामध्ये ठेवून द्यायचे, जेणेकरून शेळीला आपण ते पटकन देऊ शकतो. त्याचं घरगुती असे भरपूर उपाय आहे, व्हिडिओत मी सांगितलेले आहे. काही काही घरगुती जुलाबावर सांगितलेले आहे, सर्दी खोकल्यावर सांगितलेले आहे. ते जर आपण घरगुती जरी उपचार केले तरी शेळ्यांना आजार पण कमी येतं. घरगुती उपचारांनी सुद्धा शेळ्या बऱ्या होतात, पण ते थोडक्यात असलं तर. ज्यावेळेस जास्त होईल त्यावेळेस टायमाला आपल्या डॉक्टरांना बोलवणं गरजेचं आहे. मग डॉक्टरांना आपण बोलवतो, पण डॉक्टर भरपूर पैसे घेतात, कारण त्यांची येण्या जाण्याची पण फी असते.
आणि औषधांचा पण खर्च असतो. म्हणून शक्यतो आपण शेळ्यांच्या चारा, खुराक, त्याचबरोबर पाणी, आणि पाणी पण हिवाळ्यात आपण त्यांना थंड पाजायचं नाही. थंडीच्या दिवसात काय होतं, पाणी एकदम बर्फासारखं पडतं. ज्यावेळेस बाहेर पाणी असतं त्यावेळेस ते पाणी बर्फासारखं होतं, आपल्यालासुद्धा ते घेताना एकदम थंड थंड लागतं. पण ते पाणी जर आपण डायरेक्ट शेळ्यांना पाजलं तर शेळी आजारी पडणार. त्यासाठी आपण त्यांना थंड पाणी पाजायचं नाही. थोडं कोमट असं उन्हाच्या टायमाला कोमट कोमट पाणी होतं त्या टायमाला आपण, किंवा असं आपला बोर असतो ते चालू जर केला, किंवा नळ असतो, नळाचं पाणीसुद्धा दुपारी गरम येतं, किंवा बोरचं पाणी पण चालू केल्यानंतर कोमट कोमट येतं दुपारच्या वेळेस, ते आपण शेळ्यांना पाजू शकतो. पण थंड पाणी जर डायरेक्ट पाजलं तर त्यांना सर्दीचे प्रमाण वाढण्याची शक्यता असते. म्हणून आपण शेळ्यांना शक्यतो थंड पाणी पाजायचं नाही, जेणेकरून शेळी आजारी पडणार नाही. शेळ्यांना थंडीच्या दिवसात खूप आजारपणे येत असतात, म्हणून आपण त्याचं आधीच नियोजन जर केलं जेणेकरून थंडीतून त्यांचं संरक्षण केलं पाहिजे. थंडीतून संरक्षण झालं तर ते आजारी पडणार नाही. म्हणून आपण काय करायची, त्यांची अशी सांगितल्याप्रमाणे जर काळजी घेतली तर शेळी आजारी पडू शकत नाही. ह्या वर्षी पावसाळा भरपूर प्रमाणात झालेला आहे. खूप ठिकाणी भरपूर पाणी पाणी करून शेतांची नुकसान पण करून गेलेला आहे पाऊस. त्याच्यामुळे ह्या वर्षी थंडीचे प्रमाण जास्त होणार आहे. जेवढा पाऊस पडून गेला तेवढी थंडी पण येणार आहे. म्हणून थंडीत आपण शेळ्यांची अशी काळजी घेतली पाहिजे जेणेकरून शेळ्या आजारी पडणार नाही. आता कारण निमोनियासारखे आजार असतात, PPR सारखे आजार असतात, त्याचबरोबर त्यांना सर्दी, ताप, खोकला हे तर साधेच आहे, पण त्याच्यात जर जास्त प्रमाण झालं तर ते निमोनिया होऊ शकतो, मग फूड माउथ डिसीज होऊ शकतो, असे बरेचसे आजार होऊ शकतात. आणि ते कसे होतात, ज्यावेळेस हिवाळ्यात आपण शेळ्या सर्दी, खोकला, ताप होण्याची कारणे म्हणजे कोणती, ज्यावेळेस आपण शेळीला डायरेक्ट सकाळच्या पारी दव पडलेलं असतं, ते गवत जर कापून आणलं तर शेळीने ते खाल्लं तर तिला सर्दी होऊ शकते. पण तेच जर आपण आधी काळजीने आधी असं आता उद्या घालायचे सकाळी आपल्याला, तर ते आपण रात्री आदल्या दिवशीच कापून ठेवलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यावर दव पडणार नाही, जेणेकरून ते निवाऱ्याला ठेवल्यानंतर त्याच्यावर धुकं दव पडू शकणार नाही. अशा चांगल्या जागेवर ठेवलं तर त्याच्यावर ते गवत शेळी ज्यावेळेस दव पडलेलं गवत खाईन त्यावेळेस तिला सर्दी होईल. आणि जर आधीच आपण कापून ठेवलं असेल, त्याची काळजी घेतली तर तिला सर्दी होणार नाही. त्यामुळेही सर्दी होते, पाण्यामुळे पण सर्दी होऊ शकते, थंड पाण्यामुळे. म्हणून आपण शेळ्यांना थंड पाणी देखील जास्त पाजायचं नाही, थंड पाण्याने पण सर्दी होऊ शकते. अशी काळजी जर आपण शेळ्यांची हिवाळ्यामध्ये घेतली, त्याचबरोबर आपण त्यांना शक्यतो खुराकामध्ये पण त्यांच्या बदल केला पाहिजे. स्निग्ध जेणेकरून सरकी पेंड असेल किंवा शेंगदाणा पेंड असेल त्यांना ती दिली पाहिजे, जेणेकरून खुराकात पण बदल आपण केले त्यांना खुराकातून पण म्हणजे थंडीत जास्त करून खुराक चांगला घातला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या अंगी लागेल असा खुराक आपण त्यांना थंडीत घातला पाहिजे. त्याचबरोबर सुका चारा पण घातला पाहिजे, ओला चारा पण घातला पाहिजे. सुक्या चाऱ्याने तर पाणी भरपूर पितात. त्याबरोबर आपण थंडीच्या दिवसात गूळ आणि हळदीचा पण उपयोग केला पाहिजे, जेणेकरून शेळीला आजार पण कमी येईल. गुळामध्ये लोहाचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे ते तिला लोह भेटलं पाहिजे. त्याच्यामुळे गुळाचा पण आपण शेळ्यांच्या आहारात समावेश केला पाहिजे. ज्यावेळेस आपण भरडा टाकतो त्यात गूळ जरी टाकून दिला, हळद टाकून दिली तर ते तिला मिळणार आहे, त्यातून पण तिला आजारपण येणार नाही. शक्यतो शेळीला आजारपण येण्यासाठी तिच्या चारा खुराकामध्ये आपण चांगल्या प्रकारे नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून शेळी आजारी पडणार नाही. म्हणून आपण काय करायचं आहे, तिला गूळ घालायचा, हळद पण घालायची मधून अधून, जेणेकरून हळदीने पण आजारी पडत नाही शेळी. मागे याच्यात व्हिडिओ टाकलेला आहे मी, मागच्या व्हिडिओमध्ये टाकलेला हळद गूळ पाण्याने शेळ्यांना काय बदल होतो, शेळ्यांना आजार पण कमी येत नाही, रोगप्रतिकार क्षमता वाढते त्यांची हळद गूळ मिठाच्या पाण्याने. कधी कधी सोड्याचं पाणी पाजायचं, हळद मीठ सोड्याचं पाणी पाजायचं मध्ये आधी. असं जर आपण त्यांचं नियोजन चांगल्या प्रकारे केलं तर शेळ्यांना आजार पण कमी येतं. शक्यतो शेळ्या आपण जर नियोजन पद्धतीने शेळ्या जर सांभाळल्या, त्यांचं सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं नियोजन जर केलं तर ते आजारी पडत नाही. आणि पडल्या तर आपण आपले प्रथम उपचार जर केले तर त्या शेळ्यांचे आजारपण पण दूर होतं. त्यासाठी आपण त्या आता शक्यतो थंडीच्या दिवसात आपण त्यांना थोडा थोडा बाम लावाच, कारण हे सर्दी येऊ नाही येऊ थोडा लावला पाहिजे. आणि आपल्या शेकोटी पण केली पाहिजे थंडीच्या दिवसात, आणि गोठा पॅक ठेवायचा. आणि ज्यावेळेस लहान करडे असतात त्यांना असे कोवळ्या उन्हात तर आपण त्यांना खेळूनच द्यायचं आहे. ज्यावेळेस त्यांना कोवळ्या उन्हात खेळतात त्यांना डी जीवनसत्वे भेटतात, म्हणून त्यांना त्या कोवळ्या उन्हात खेळून द्यायचं. ज्यावेळेस ते मोकळे असे खेळतात, चांगले बागडतात, त्यांच्या तब्येती चांगल्या सुधारतात, त्यांना भरपूर दूध भेटलं तर ते तब्येत चांगली होते. पण कोवळ्या उन्हात शक्यतो करडांना ठेवायचं. आणि जेणेकरून लहान करडांची थंडीच्या दिवसात त्यांना बारदाणे टाका, त्याच्यावर त्यांना व्यवस्थित ठेवा, जेणेकरून थंडीचा त्यांना त्रास होणार नाही. अशी जर चांगली व्यवस्थितपणे आपण जर शेळ्यांची दिवसभरात नियोजन जर केलं थंडीच्या दिवसात तर त्यांना आजारपण येणार नाही. आणि आजारपण ना येऊन द्यायचं ना काय यायचं हे आपल्याच हातात आहे, कारण आपण शेळ्यांची काळजी आपल्यालाच घ्यावी लागते. म्हणून आपण त्यांचं थंडीच्या दिवसात व्यवस्थित नियोजन करायचं, जेणेकरून आजारपण त्यांच्यापर्यंत येणार नाही आणि आले तरी आपण त्यावर उपचार करून दूर सारायचा आहे. ज्यावेळेस त्यांना आजारपण येणार नाही तर त्यातून आपल्यालाही फायदा होणार आहे, शेळ्यांच्या उत्पन्नात पण वाढ होणार आहे. म्हणून शक्यतो आजारपण शेळ्यांना हिवाळ्यात येऊ नये म्हणून तुम्ही अशी काळजी घ्या.
असं शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे. ज्यांच्याकडे शेळ्या आहेत ना त्यांना व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.